जल्लोष करताय, काय कारण नेमकं?
आम्ही जल्लोष करायचं कारण की आम्ही काल फॉर्म भरायचा होता, तर आम्हाला कळालं का बरेच महिलांची उमेदवारी म्हणजे रद्द झाली. तर रद्द झाली तर आम्ही जो काल कार्यालयावर जो म्हणजे महिला आघाडीच्या वतीने जो मोर्चा केला, संघर्ष केला, तर त्याचा वरिष्ठ शिंदे साहेबांपर्यंत आमची दखल घेतली गेली व आम्हाला सर्व महिला आघाडीला त्यांनी खरंच म्हणजे तात्काळ न्याय दिला आणि आज आम्हाला बी फॉर्म देऊन म्हणजे त्यांनी खरंच न्याय दिला आम्हाला.
नाही, आता जल्लोष करताय काय युती तुटली म्हणून जल्लोष करताय का कसं वाटतं तुम्हाला?
आम्हाला न्याय मिळाला, कारण की आम्ही आमच्या हक्कासाठी भांडत होतो आणि आमच्या न्यायासाठी भांडत होतो का आम्हाला कुठेतरी महिला आघाडीला न्याय भेटला पाहिजे, जेवढे आमच्या कार्यकर्ते त्यांना न्याय भेटला पाहिजे. तर आम्हाला खरंच न्याय भेटला, याच्यामध्ये आम्ही खूप खुश आहे.
काय सांगितलं पक्षाने तुम्हाला?
पक्षाने आम्हाला आदेश दिले का तुम्ही बी फॉर्म भरून टाका.
फॉर्म मिळाला आतापर्यंत?
5च मिनिटात मला फॉर्म मिळणार आहे, आणायला गेलेले.
घोषणा दिल्या, आनंद साजरा केला.
खूप आनंद होतोय की आपले शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांचं जे नेतृत्व आहे महाराष्ट्राला, तर कुठेतरी असं महिला आघाडीला तिकीट न मिळाल्यामुळे असं कुठेतरी पाल चुकचुकत होती मनामध्ये की महिला आघाडीची कुठेतरी दखल घेतल्या जात नाही, लाडक्या बहिणीची कुठेतरी दखल घेतली जात नाही. नुसतं मनाला म्हणताय की लाडकी बहीण लाडकी बहीण, पण दखल का घेत नाही हा प्रश्न आम्हाला कालपर्यंत होता. पण आज विश्वास बसला की लाडक्या बहिणीची दखल घेतल्या गेली.